हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर आपलं बरेच दिवस झाले आपण युट्यूबवर ऍक्टिव्ह नाही, कारण आपण थोडंसं अभ्यासाकडे लक्ष दिलं होतं आणि त्याच्यानंतर ग्राउंड वगैरे चालू आहे आपलं. परत मी पण पोलीस भरती स्टार्ट केलेली आहे. आपलं दोन मार्काने तुम्हाला तर वेटिंग माहितीच आहे, पुण्याला पण दोन मार्काची वेटिंग लागलीच होती. तर आजचा मुद्दा असा की बुवा भरती जे आहे पंधरा हजार सहाशे पदाची भरती निघणारच आहे. मग भरती कधीपर्यंत फॉर्म सुटेल, मग त्याच्यानंतर भरती प्रक्रिया कधीपर्यंत संपल, यासाठी आपण व्हिडिओ आज घेऊन आलेलो आहे. आणि ते जो मनोज जरांगे पाटील आहे त्यांनी पण मराठ्यासाठी आरक्षण हे लावून धरलेलं आहे. त्याच्यानंतर आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे इलेक्शन होणार आहे ते पण मध्ये आहे मित्रांनो. तर याचा काही परिणाम भरतीवर होईल का, याच्यासाठी मी घेऊन आलेलो नवीन व्हिडिओ. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल मित्रांनो. तर जस्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो की मनोज जरांगे पाटील जे आहेत मुंबईकडे रवाना झालेले आहेत चार दिवस, तर त्यांनी एकोणतीस तारखेला पोहोचलेच होते. मग त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, नाहीतर त्याच्यानंतर ते कुणबी आणि मराठा जे त्यांना कुणबी आणि काहीतरी सर्टिफिकेट दिलेलं आहे त्यांना, ते म्हणतात, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला एकतर तुम्ही ओबीसीतून आरक्षण द्या, नाहीतर जे शेतकरी कुणबी कुणबी सर्टिफिकेट जे दिलेले आहे त्या कुटुंबात एका मागे पाच कुटुंब ग्राह्य धरा, असं त्यांचं म्हणणं आहे. अजून त्याच्यानंतर असं आहे की ते ते फक्त आता जस्ट दोन दिवसाच्या एक ते दोन दिवसाच्या आत तुम्ही औरंगाबाद गॅजेट आणि औंध गॅजेटचं तुम्ही जस्ट तुम्ही आम्हाला दोन दिवसात हे कायदा करा आणि अंमलबजावणी करा, हे त्यांचं म्हणणं आहे. तर याच्यावर सरकारवर जे आहे आता सध्या प्रेशर आहे. त्याच्यानंतर ते सगळे आता भरतीकडे कोण लक्ष कोणाचं नाही की सगळं लक्ष कोणाकडे आहे तर मराठा आरक्षणकडे. तर त्याच्यानंतर ते भरती तर सुटणारच आहे मित्रांनो, पण ते भरती लांबल असं माझं वैयक्तिक मत आहे. तरी मला असं वाटतं की मित्रांनो जे भरती आहे ते भरती लांबेल. त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा आहेत, आपल्याला म्हणण्यात आलं होतं की या या वीकमध्ये लास्ट वीकमध्ये भरती सुटेल ऑक्टोबर, तर या या वीकमध्ये काही सुटली नाही. आता सप्टेंबर महिना आहे, सप्टेंबर मध्ये दहा तारखेपर्यंतच्या आत जर सुटली तर बरं आहे, नाही तर मग भरती थोडी एक्सटेंड होऊ शकते एक महिना दीड महिना मित्रांनो, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण का तर ते ज्या जोपर्यंत आपण मराठा आरक्षण मराठा आरक्षण देण्याच्या अगोदर जर त्यांनी जर भरती जर सोडली तर भरती सोडल्याच्या नंतर मग तो परत त्यांनी उठतील मराठवाले की म्हणतील आम्हाला आरक्षण देतो म्हणलेलं आहे पण देण्याच्या अगोदरच भरती काढलेली आहे. मग ते याच्यावर प्रेशर, सरकारवर प्रेशर येईल, परत ते जे मराठावाले आहेत ते परत ते मराठावाले उठून परत लढा चालू करतात. त्याच्यासाठी सरकार काय करेल, भरती एक्सटेंड करेल असं माझं वैयक्तिक मत आहे. तरी आपण मित्रांनो तुम्हाला सांगतो मी आपण काय केलं पाहिजे? जर जे नवीन विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थी मित्रांचा जो आपण सध्या जर भरती आता समजा सप्टेंबर मध्ये सुटली तर ते भरतीमध्ये आपण सिलेक्ट होऊ शकतो का? आपली नव्वद मार्काची लेखी आहे का? त्याच्या नव्वद त्याच्यानंतर चाळीस मार्क चाळीस मार्क प्लस ग्राउंड आपण टाकू शकतो का? हे जर असेल तर आपण जर कन्फर्म आपलं एकशे तीस प्लस जर आपण जात असो आजच्या डेटला तर आपण फिक्स कधीही पोलीस आहोत. तर मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना थोडा वेळ भेटणार आहे, कारण का तर त्यांनी थोडंसं लेखीमध्ये प्रोग्रेस केली पाहिजे, त्याच्यानंतर ग्राउंड त्यांनी व्यवस्थित केलं पाहिजे. आणि जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना मी एवढं सांगेन, जे थोडंसं थोडं दोन चार दोन चार मार्काने वेटिंगवर पडेल आहेत त्यांना एवढं सांगेन की तुम्ही जो आपली लेखी आहे ती नव्वद प्लस करून ठेवायची आणि त्याच्यानंतर जो ग्राउंड आहे आपलं ग्राउंड वीक असतो काही मुलांचं, त्याच्यासाठी मी सांगणार आहे की तुम्ही ग्राउंडमध्ये मॅक्झिमम सराव करा आणि आपलं जो आहे ग्राउंड चाळीस प्लस ठेवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. म्हणजे त्रे एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस ग्राउंड पडलं पाहिजे जुन्या विद्यार्थ्यांचं, म्हणजे सिलेक्शन होण्याचे चान्सेस थोडं जास्त असतात. यावेळेस तुम्ही पाहू शकता की कॉन्स्टेबलला भरपूर चान्सेस आहेत कॉन्स्टेबल होण्यासाठी, कारण कॉन्स्टे कॉन्स्टेबलच्या जागा मॅक्झिमम आहेत, दोन अडीच हजार जागा गटाला आहेत आणि त्याच्यानंतर पाच सहाशे पाच ते सहाशे जागा आहेत जे ते फक्त <clears throat> याला चालकला आहेत. त्याच्यासाठी चालक आणि गटाला थोडंसं कॉम्पिटिशन म्हणजे मेरिट हाय जाण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे तिथं तर जर झाले तर कोण होतील, ते जे जुने विद्यार्थी आहेत तेच होण्याचे चान्सेस आहेत. मॅक्झिमम तुम्ही सराव करा कॉन्स्टेबलसाठी, एवढंच सांगतो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून जा मित्रांनो, म्हणजे तेवढंच मला मोटिवेशन भेटतं की नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेन.
मला काय वाटतं की भरती खरोखर एक्सटेंड होईल का, किंवा मागलच्या भरतीचा अंदाज घेतला तर आपले भरती एक्सटेंड होईल का, का भरती लवकरच निघेल, याच्यासाठी तुम्ही कमेंट करून सांगा की आपल्या नवीन विद्यार्थी मित्रांना पण आपले थोडंसं मार्गदर्शन होईल मित्रांनो. धन्यवाद.